कानाडवाडी. आमच्या गावात आज 2 दिवस झालं पाणी नाही. लोणी भापकरचं सबस्टेशन काय म्हणते, आमच्याकडून लाईट मिळत नाही, इथं कुलूप लावते. हे बघा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बारामती तालुक्यातील कानडवाडी या ठिकाणी आहोत आणि कानडवाडी या ठिकाणी MSCB लाईटचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे की इथं बऱ्याच ठिकाणी मोटरांचा प्रॉब्लेम आहे. तसेच या ठिकाणी जी DP switch आहे त्याला लॉक केलेलं आहे. तर त्या संदर्भात आपण जाणून घेऊया की नक्की या शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत. काय सांगाल, काय नक्की या ठिकाणी झालं?
पांडुरंग भोसले, सरपंच चोपडज कानाडवाडी. आमच्या गावात आज 2 दिवस झालं पाणी नाही. MSC board म्हणते की लाईट नाही. लोणी भापकरचं सबस्टेशन काय म्हणते, आमच्याकडून लाईट मिळत नाही, इथं कुलूप लावते. हे बघा, कुलूप लावले, दिसतंय का?
कधी कुलूप लावलं?
2 दिवस झालं कुलूप लावते.
का बरं?
तर इकडं लाईट आम्हाला कमी पडते, तुम्हाला लाईट नाही. मग मुर्टी सबस्टेशन म्हणते की आमची लाईट आम्हाला कमी पडते, मग ते तिकडून बंद करतात. मग हे असे कुलूप लावायची पद्धत आहे का? इथं आज आमच्या गुरांना पाणी नाही, लोकांना कोणी बिन हातारले, कोणाची तरकारी, आज पाणी प्यायला नाही 2 दिवस झालं गावात. दिवाळीचा सण आहे, पिकं सुकून गेल्यात. मग काय करायचं आम्ही? असं कुलूप लावलं आम्ही काय करायचं?
आता तुमची काय मागणी आहे नक्की?
ही एक आता MSCB म्हणते की सब डिव्हिजन करा, अजित दादाला सांगा, असं तसं करा म्हणते. मग दादाला सांगू की आम्ही, आमच्यात दम आहे तेवढा, पण तुम्ही आम्हाला लाईट जर आम्हाला कुलप लावायची काय? आमची गुरु उपाशी आहेत, पाणी नाही प्यायला, माणसाला पाणी नाही. दिवाळीचा सण आहे.
किती दिवस झाले?
2 दिवस झाला असं चाललंय, पाणी नाही दिवसभर, आज तिसरा दिवस आहे.
नाव सांगून चालू.
माझे नाव रघुनाथ कोळेकर, कानाडवाडी. आजची सध्याची परिस्थिती अशी आहे, पावसाळा असून उन्हाळा असल्यागत झालेला आहे. पिकं जळून जायची बारी, उन्हाळ्याची तर जातेतच जातात, पण आज पाणी भरपूर असून सुद्धा पाणी विहिरीतनं खाली वाहतंय, पण लाईट नसल्यामुळे वावरात येईना. ही आमची आजची परिस्थिती.
व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे का?
व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे. आमचा विषय काय राहतो, आमची वाडी शेवटचा पॉईंट आहे. लोणीकून लाईट आली, मासावाडीला जाते, पळशीला जाते. राहिला वाडीचा विषय, वाडीकडं सगळ्यांचं दुर्लक्ष. पाण्याचा विषय म्हणजे गंभीर, 3 दिवस झाला लाईट नाही. मूर्तीकून आलं तरी तसंच, पळशीकून आलं तरी तसंच. आमचं पडतं वडगाव, वडगाव कोण लाईटीचा सोर्स नाही, इकडून जवळ असल्यामुळे इकडून जुळले. पाण्याचा विषय असा आहे गंभीर, सण आहे, सणाचा सण खायचा का नाही खायचा ह्याचा बी ही नाही, मग इतकी अवघड परिस्थिती. तर आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला लाईट पाहिजे, आमचं सुरळीत चालाव एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकी काय नाही. लवकरात लवकर MSC बोर्डाने दखल घ्यावी, नाही तर आम्ही या ठिकाणी उपोषण घेऊ किंवा इथं काय बी करू, ते आमचा मार्ग परत, तर त्याची दक्षता लवकर घ्यावी.
बारामती तालुक्यातील कानडवाडी या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी एकत्र येत आपली समस्या मांडलेली आहे. तरी लोणी भापकर सब डिव्हिजन असेल किंवा वडगाव निंबाळकर विभाग असेल, या अधिकाऱ्यांनी त्यांच्यात समन्वय ठेवून नक्की कोणत्या विभागाकडून त्यांना लाईट व्यवस्थित देता येईल याची खातरजमा करून त्यांचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.